नमस्कार, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आज या निवडणुकीच्या दरम्यान आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक 8-1 मध्ये या ठिकाणी एक मत कुठेतरी मिस झाल्याचं दिसतं, एक मत कुणीतरी टाकल्याचं दिसतंय. तुम्ही मतदान केलंय का?
नाही नाही सर, केलं नाही, कुठंच नाही केलं.
मग मतदान न करता त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
मतदान झालं म्हणायले.
तुमचं
आता केलं.
डबल मतदान केलं तुम्ही?
नाही नाही, डबल केलं नाही, एकच बार आताच केलं. आणि त्यानं म्हणायला तर केलं, तुमची सही आहे म्हणायला.
वोटिंग केली आता म्हणजे चॅलेंज वोट.
हा.
तर यांनी चॅलेंज वोट करून या ठिकाणी क्रॉस वोटिंग केली आहे. पण अशा पद्धतीने या ठिकाणी कुठेतरी मतदानामध्ये घोळ होतोय असा आरोप या ठिकाणी आहेत. हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
मी विलास पाईकराव, हा माझा मुलगा आहे, नगरसेवकसाठी उभा आहे. या ठिकाणी जे बोगस वोटिंग होत आहे त्याच्यावर कुठेतरी प्रशासनाने नियम उल्लंघन करत आहेत. ही सीमाताई आहे, यांनी आताच गावाहून आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या नावानं कोणीतरी वोटिंग केलेली आहे. मी इथं हस्तक्षेप केल्याच्या नंतर इथली पोलीस प्रशासन पण दमदाटी करून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे किंवा विरोधक जे आहेत तेही दमदाटी करून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. जेव्हा मी त्यांच्यावर हस्तक्षेप केला तेव्हा त्यांनी चॅलेंज वोट करून घेतलेला आहे. या चॅलेंज वोटला तेवढं महत्त्व नसते, तरी आम्ही आमच्या समाधानासाठी चॅलेंज वोट करून घेतलेलं आहे. हे प्रशासनानं लक्षात घ्यायला पाहिजे की इथं जे बोगस वोटिंग होत आहे याच्या पुढे तरी होऊ नये अशी मी विनंती करतो.
आपण पाहतो की या निवडणुकीमध्ये कुठेतरी बोगस मतदान होतंय असा आरोप या ठिकाणी केला जातोय. आपण आता संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळी मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतोय, पण बोगस मतदान जर होत असेल तर त्याकडे नक्की दुर्लक्ष कोण करतं हे पाहणं देखील गरजेचं आहे.